तर तुमचं एक पुस्तक आहे गाडगे महाराजांवर.
हो, साहित्य अकॅडमीने काढलं ते. हा,
हो हो हो. अ, थोडं माहिती जाणून घ्यायची होती गाडगे महाराजांची.
हो हो, काय हरकत.
हा, त्यांच्या हा त्यांच्याबद्दल काय सांगता येईल? काय चरित्र, तुमचा अभ्यास त्याच्यावर, अ, साहित्य अकादमीनं काढलेलं पुस्तक आहे, त्यामुळे तुम्हाला विचारावंसं वाटलं.
हो हो हो, हे पुस्तक यासाठी महत्वाचं आहे की भारतातल्या चोवीस भाषांमध्ये त्याचं भाषांतर होणार आहे आणि त्यामुळे भारतभर गाडगेबाबांचं नाव जाईल, त्यांचं चरित्र जाईल, त्यांचं कार्य जाईल आणि सोबतच माझं सुद्धा नाव जाईल, असा हा चांगला योग आहे.
अरे बाप.
तर गाडगेबाबांबद्दल सांगायचं म्हणजे की amaravati जिल्ह्यात दर्यापूर नावाचं तालुका आहे.
हं, हं. हं, हं.
या ता या तालुक्यामध्ये शेणगाव नावाचं गाव आहे.
हं, हं, हं.
आता हे जे गाव आहे सध्या अंजनगाव सुर्जी नावाचा एक तालुका आहे तिथे नवीन झालेला, त्या तालुक्यामध्ये हे गाव येतं. दर्यापूर तालुक्यात पूर्वी होतं, आता ते अंजनगाव सुर्जी गावात तालुक्यात येतं. तर या गावात गाडगेबाबांचा जन्म झाला. त्यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी झाला. ते परीट नावाच्या जातीतले होते. परीट म्हणजे धोबी. धोबी हे कपडे धुतात लोकांचे, लोकांची घाण स्वच्छ करतात, म्हणून त्यांना त्या काळामध्ये हीन लेखलं गेलं होतं. आणि हिंदी भाषिक प्रदेश जो आहे त्याही भागात रजक नावाने ती जात ओळखली जाते आणि त्याही ठिकाणी त्यांना अस्पृश्य मानलं जातं. तर अशा जातीमध्ये त्यांचा जन्म झाल्यामुळे लहानपणापासूनच त्यांच्या वाट्याला काही दुःख होती, त्या जातीचंही दुःख होतं. पण ते ज्या गावात राहत होते त्या गावात अनेक जातीचे लोक होते आणि त्या जातीचे लहान लहान मुलं त्यांचे त्यांचे मित्र होते आणि त्या सवंगड्यांसोबत ते तिथल्या मंदिरामध्ये भजन वगैरे करीत असत. आणि सोबतच मग एकत्र जेवण्याचा कार्यक्रम, सामूहिक भोजन आपण त्याला आता म्हणतो, तर असा एक कार्यक्रम ते करायचे. लोकांकडून पैसे किंवा धान्य गोळा करायचं आणि त्यातून मग सामूहिक भोजन करायचे. म्हणजे लहानपणापासूनच त्यांना जातीपातीबद्दलचं काही असं आकर्षण नव्हतं. उलट जाती नष्ट व्हाव्यात असं त्यांच्या डोक्यात कुठेतरी असावं. पण जातीभेदाच्या विरोधात त्यांचं जे पहिलं काम आहे ते म्हणजे भजन करणे आणि सोबतच लोकांना ज्या जे त्यांची मित्रमंडळी होती, गावातली मुलं होती, ते त्यांच्यासोबत जे खेळत होते त्या मुलांसोबत ते अशा तऱ्हेने सहभोजनाचे कार्यक्रम करीत असत. असं त्यांचं बालपण गेलं. पण त्यांचे जे वडील होते झिंगराजी, हे व्यसनाधीन होते, कारण पूर्ण परीट जातीमध्ये तेव्हा व्यसनाचं एक आकर्षण होतं म्हणा की चलन होतं. तर ते व्यसनाधीन होते. पुढे त्यांना महारोग झाला आणि मग ते मरण पावले. तर मरणापूर्वी त्यांनी ह्या लहान जो मूल होतं, बाब आपण गाडगे बाबा म्हणतो, त्यांना डेबूजी म्हणायचे लहानपणी, कारण ते लहानपणी लठ्ठ गरगरीत गोरे असल्यामुळे त्यांना डेबूजी नाव लोक, डेबू डेबू म्हणजे पोट मोठं असलेला या अर्थाने. तर डेबूजीला त्यांनी असं म्हटलं मुला त्यांच्या वडिलांनी की बा तुझ्या घरात जे देव आहे, आपल्या घरात जे देव आहे ते सगळे भुलेश्वरी भुलेश्वरी नावाची तिथे नदी आहे त्या गावात. मी त्या गावात जाऊन आलो, तर तिथे भुलेश्वरी नावाची नदी आहे, त्या नदीत फेकून दे. ह्या देवानी कोणाचं काही भलं केलं नाही. खंडोबा वगैरे त्यांनी अनेक नावं घेतली, ज्योतिबा वगैरे, ज्योतिबा तिकडे नाही पण खंडोबा आहे. तर अशा तऱ्हेने या देवावर विश्वास ठेवण्यात काही अर्थ नाही, कारण त्यांचं त्यांचे जे वडील होते तेही आज सुरुवातीला धार्मिक वळणाचे होते, त्यांचे आजोबा सुद्धा धार्मिक वळणाचे होते, वारकरी संप्रदायाचा प्रभाव त्यांच्या घरावर होता. मग देवाची भक्ती करूनही कोणाचं भलं होत नसेल तर कशाला करायचं, असं मृत्यूपूर्वी त्यांनी जे डेबूला सांगितलं त्याचा प्रभाव त्यांच्यावर पडला. त्या देवाचं त्यांना आकर्षण नव्हतं, पण भजनाचं आकर्षण होतं, कारण वारकरी संप्रदायामध्ये भजन करण्याची प्रथा, काकड आरती कार्तिक महिन्यामध्ये सकाळी उठून लोक काकड आरती करतात, आषाढी कार्तिकी ह्या दोन्ही वाऱ्या लोक करतात. तर असा एक संस्कार असल्यामुळे ते गावाच्या मंदिरामध्ये अशा तऱ्हेची भजन वगैरे करीत असं असं त्यांचं बालपण गेलेलं आहे त्या गावात.
भजन पण भजन पण त्यांचं प्रबोधनात्मक असायचं सर.
हा, आणि ते त्या भजनातून एक संदेश दिला जातो, कारण तुकाराम महाराजांचा प्रभाव त्यांच्यावर होता. कारण बहुतेक वारकरी लोक जे भजनं करतात, अभंग गातात, ते तुकाराम महाराजांचे गातात. आणि तुकाराम महाराजांच्या सगळ्याच अभंगांमध्ये एक संदेश दिला गेला आहे. म्हणजे नुसतं भजन करायचं आणि मग तल्लीन व्हायचं त्या नामस्मरणात, एवढ्यापुरतं ते सीमित नाही राहिलं, तर सामाजिक परिवर्तनाचा संदेश तुकाराम महाराजांच्या अभंगांमध्ये आहे. तो संदेश गाडगेबाबांना लहानपणीच या भजनाच्या निमित्ताने मिळाला आणि तो संस्कार त्यांच्यावर झाला.
त्यांचं तरुणपण किंवा पुढं त्यांना त्यांनी संसाराचा त्याग पण केला हे पण ऐकवात आहे.
हो, खरं आहे. कारण वडील वारल्यानंतर काय झालं की त्यांना आधार देणारं त्या गावात कोणी नव्हतं. मग ते मामाच्या गावाला आले, कारण त्यांचं अकोला जिल्ह्यात आज मूर्तिजापूर तालुक्यात दापुरा नावाचं गाव आहे. आणि हे गाव जे आहे हे शेणगावपासून खूप दूर नाही आहे, जवळच आहे. कारण मी आता हे दोन्ही तिन्ही गावं एका प्रवासात पाहिली तेव्हा जवळजवळच आहे. तर तिथे मग त्यांची जी आई आहे सखूबाई, हे आपल्या लहान बाळाला डेबूला घेऊन आपल्या भावाकडे गेली. आणि शेणगाव आणि दापुरा ह्या दोन गावात अंतर चाळीस किलोमीटरचं अंतर आहे. तर अशा तऱ्हेने पूर्वी बैलगाडीमध्ये लोक जायचे, प्रवास करायचे. तर तिथे ती गेली आणि मामाकडे मग डेबूजी राहायला लागले. तर मामानी मग त्यांची गुरं राखायचं काम त्यांच्याकडे दिलं लहानपणी.
गुरं राखताना मग ते मुलांसोबत पाण्यात उडी मारणे, मग प्रवाहात पोहण्याच्या स्पर्धा घेणे, ढोरांना वाचवणे, अशा तऱ्हेचे उपक्रम. आता त्यांचं लहानपण जरी हे असं परावलंबी असलं तरी शरीर त्यांचं चांगलं होतं आणि खेळण्याची आवड होती. तर त्यामुळे तिथे मामाकडे ते अशा तऱ्हेने गुरं राखताना जे मुलं त्यांचे गुरं राखणारे त्यांच्यासोबत होते त्यात अनेक जातीचे होते. त्यात म्हणजे एक महाल जातीचाही त्यांचा मुलगा एक मित्र असल्याचा उल्लेख आहे.
हं.
तर तिथे तिथे ते भेदभाव हा प्रकारच नव्हता, प्रश्नच नाही, अस्पृश्यताही नव्हती त्यांच्या डोक्यात. आणि म्हणून पण पुढे मामाला असं जाणवलं की हा मुलगा इतर जातीच्या मुलांसोबत राहतो, त्यांच्यासोबत भजन करतो आणि त्यांच्यासोबत सहभोजन करतो, एकत्र येतात हे लोक, तर हे काही मामाला आवडलं नाही. पण मामाला जरी आवडत नव्हतं तरी काही हे काही ऐकत नव्हते. म्हणजे गाडगे बाबा लहानपणापासूनच बंडखोर होते.
हं.
तर पुढे मग असं झालं की ते मामाची जमीन सावकाराकडे, तिडके सावकार होते, त्यांच्याकडे ती गेली, कर्जात गेली. आणि मग जमीन बळकावण्याकरता त्या तिडके सावकारांनी गुंड लोकांचा वापर केला. तेव्हा त्या गुंडांनी जेव्हा त्यांची जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा डेबूजींनी त्यांच्यावर हल्ला केला आणि घाबरून ते पळून गेले.
हं.
म्हणजे लहानपणापासून ते बंडखोर तर होते पण शरीर आणि सशक्त सुदृढ होते, त्यामुळे कुणाची हिंमत झाली नाही.
हं, हं.
आणि मग त्यांनी सावकारांना म्हटलं की आम्हाला पावत्या द्या, तुम्हाला जे तुम्ही जे पैसे दिले आहेत तर त्याच्या नोंदी कुणी मागत नव्हतं, सावकाराचा दरारा त्या काळात होता. पण असा पावती मागणारा, हिशेब मागणारा तरुण मुलगा पाहिल्यावर त्या त्याला धोका वाटला तिडके सावकाराला. पुढे पुढल्या काळात ते तिडके सावकार त्यांचे भक्तही झाले, तो भाग वेगळा. पण सुरुवातीला हा संघर्ष त्यांचा ज्या तिडके सावकाराशी झाला ते मूर्तिजापूरचे होते आणि ते दापुरा गावात त्यांची शेती होती, मोठ्या प्रमाणात त्यांचा दरारा होता. तर असा हा संघर्ष सुरुवातीला तरुणपणीच त्यांना तो संघर्ष सहन करावा लागला.
हं, हं.
आणि मग त्यामुळे मग त्यांची एक दहशत की बा हा माणूस सावकाराशी लढत देतो म्हणजे कुणाशी लढत देऊ शकतो, अशा प्रकारची दहशत होती. पण मामाला भीती वाटत होती की बा हा इतका चौदा पंधरा वर्षाचा डेबू अशा तऱ्हेने वागायला लागला तर मग आपलं कसं होईल.
हं.
मग त्यांनी त्यांचं लग्न करून द्यायचं ठरवून आपलीच मुलगी त्यांना दिली. कारण अनेकांना वाटलं की मामाकडे तर आला आहे, लहानपणापासून त्या मुलीसोबत खेळला असेल डेबू. तर अठराशे ब्याण्णव मध्ये त्यांचा विवाह झाला आणि डेबूच्या आयुष्याला एक गृहस्थाश्रमाचं रूप आलं. पुढे थोडंसं संतुलित ते वागायला लागले.
हं.
पण मग अठराशे शहाण्णव ते अठराशे नव्याण्णव ह्या दोन वर्षामध्ये दुष्काळ होता. त्या दुष्काळामध्ये शेतात पीक आलं नाही आणि मग चंद्रभान, त्यांच्या मामाचं नाव आहे चंद्रभान मामा, यांनी मग सावकाराची जे कर्ज घेतलं ते फेडण्याकरता त्यांना जो पुढे सावकारी संघर्ष झाला तो मी सांगितलाय.
हं.
तर अशा तऱ्हेने म्हणजे मामाला वाचवण्याकरता किंवा मामाची संपत्ती वाचवण्याकरता त्यांनी संघर्ष केला.
हं.
आणि पुढे अठराशे नव्याण्णव मध्ये डेबू आणि जी मामाची मुलगी त्यांची बायको होती कुंताबाई यांना बाळ झालं, मुलगी झाली, आलोखा आलोखा नावाची त्यांची मुलगी होती.
हं. हं.
आणि यवतमाळ ती बराच काळ होती.
तर अशा मूल आल्यानंतर त्या ठिकाणी अशी पद्धत होती गावाला जे जातीचे लोक आहेत त्यांना एकत्र करायचं, दारू पाजायची, म्हणजे बारसं करताना मटण वगैरे खाऊ घालायचं, बकरा कापायचा.
हं.
तर ह्या सगळ्या प्रथांना त्यांनी विरोध केला की बा इतका चांगला प्रसंग आहे आनंदाचा, त्यात बकरा कशाला कापायचा, कोणाची हत्या कशाला करायची, त्या दारू पाजून लोकांना व्यसनाधीन कशाला करायचं.
हं.
तर पहिला त्यांनी धक्का दिला तो त्यांच्या जातीच्या परंपरेला की अशा तऱ्हेच्या परंपरा ह्या घातक आहेत.
हं. हं.
आणि मग त्यामुळे मग जातीच्या विरोधात ते गेल्यामुळे लोकांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला होता. थोडं एकाकी ते पडले होते असा उल्लेख त्यांच्या चरित्रात आहे.
हं, हं. हं, हं. आणि त्यांनी शिक्षणाचं कार्य पण पुढे नेलं, कीर्तनातून प्रबोधन पण केलं, धर्मशाळा काढल्या अनेक तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी, त्याच्याबद्दल काय सांगता येईल?
हो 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 हो
आणि पुढचा प्रश्न म्हणजे सर, तुकडोजी महाराज आणि karmveer bhaurao patil यांच्याशी पण त्यांचे जिव्हाळीचे संबंध होते होते त्यांच्याबद्दल काय सांगता येईल?
हा हो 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 फार महत्वाचा आहे तुम्ही जो प्रश्न विचारला.
हं.
एक तर त्यांचं शिक्षण काही गाडगेबाबांचं म्हणजे डेबूजीचं काही फारसं झालं नव्हतं, आणि कारण लहानपणीच त्यांचे वडील वारले, मग मामाकडे राहणं, परावलंबी, गुराखे सारखं ते गुरं चारायचं, मग त्यांच्या शेतीसाठी संघर्ष, मूलबाळ झाल्यावर त्यांच्या ह्याच्यात ते रमले होते. पण या सगळ्या अनुभवातून त्यांना थोडीशी विरक्ती आली होती. आणि ते जेव्हा शेतीचं काम करत होते, म्हणजे मचाणावर बसून पाखरांना उडवत होते, तेव्हा एक साधू त्यांना भेटला आणि त्या साधूशी त्यांचा जो संवाद झाला तो काय झाला हे नेमकं काही सांगता येत नाही. आपल्या प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांचे वडील यांनी गाडगेबाबा चरित्रामध्ये तो संवाद थोडा दिला आहे, पण त्यात एवढंच म्हटलेलं आहे की बा म्हणजे तू कसा आहे, काय आहे. आणि मग त्यांनी त्या विभूतीसाठी जे साधू होते त्यांच्याकरता गावातून काही पदार्थ आणले आणि त्यांना खाऊ घातलं आणि पुढे तो निघून गेला. आणि पुढे मग तो साधू एका वेळ असा अचानक आला त्यांच्या गावात आणि तो डेबीदास कहा आहे, डेबीदास कहा आहे असं विचारायला लागला. तेव्हा ते मूर्तिजापूरला काही कामात गेले होते, कोर्टाच्या कामासाठी गेले होते गाडगे बाबा. मग त्यांना आल्यावर कळलं की अशा तऱ्हेचा माणूस येऊन गेला आणि लोकांना वाटलं की डेबीदास नावाचा तर कोणी माणूस आपल्या गावात नाही, की हा बाहेरून आलेला साधू हा चोर तर नसेल म्हणून त्याला हाकलून दिलं. हे कळल्यावर त्यांना फार वाईट वाटलं की ज्या माणसाने आपल्याला चांगला विचार सांगितला, विरक्तीचा विचार सांगितला, त्या माणसाला गावकऱ्यांनी हाकलून दिलं. म्हणून त्यांनी मग एक दिवस असा उजाडला की तेव्हा त्यांना ते घर सोडावं लागलं. आणि सोडल्यानंतर सरळ ते अनेक ठिकाणी गेले. काही ठिकाणी कीर्तन असायची, त्या कीर्तनात ते गेले, प्रवचनात गेले, त्यांनी सगळं ऐकलं, लोक कसे वागतात, कसे बोलतात, पुरोहित लोक म्हणजे प्रवचनकार सुद्धा कसे दुटप्पी वागतात आणि भक्त सुद्धा दुटप्पी कसे असतात, हा अनुभव घेतल्यानंतर मग ते पंढरपूरला गेले.
आणि पंढरपूरला गेल्यावर त्यांनी विठोबाचं दर्शन घेताना ते पाहत राहिले विठोबा, कारण महा मराठी माणसाच्या मनात विठोबाबद्दल प्रचंड आकर्षण असतं की केव्हा तरी आपण पाहूया विठोबाला, दर्शन घेऊया. आणि प्रचंड गर्दी असतानाही ते नुसते एकटक पाहायला लागले त्या विठोबाच्या मूर्तीकडे. तर तेव्हा बाकी लोक थांबले होते, खोळंबा होत होता बाकी रांगेतल्या लोकांचा. तेव्हा तिथले जे बडवे होते त्यांनी त्यांच्या पाठीवर धपाटा लागला आणि धपाटा लावल्यावर ते भानावर आले आणि मग त्यांना वाटलं की आपण दर्शनासाठी आलो नाही, ते आपल्याला मार खावा लागला. मग पुढे ते पंढरपूरच्या यात्रेत पाहायला लागले की तिथले दुकानदार म्हणा की बाकी लोक सर्वसामान्य माणसाचं शोषण करतात, त्यांना फसवतात किंवा चोऱ्या करणारे लोक तिथे येतात, अनेक प्रकारचे लोक पंढरपूरच्या वारीत येतात. तर हे सगळं त्यांना पाहून वाटलं की या वारीला काही अर्थ आहे काय, की या पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला लोक येतात त्याला काही अर्थ आहे का, असे अनेक प्रश्न त्यांच्या मनात आले. आणि त्यातून मग त्यांना असं वाटलं की जे लोक यात्रेसाठी येतात त्यांच्या सेवेसाठी काहीतरी करावं. पण पहिला प्रयत्न त्यांनी केला, ऋणमोचन नावाचं गाव जे आहे त्यांच्या गावाहून जवळच आहे, तर amaravati जिल्ह्यात सध्या ते गाव आहे, सध्या भातकुली नावाचा तालुका आहे, त्या गावात आहे. तर तिथे त्यांनी ऋणमोचनला एकोणीसशे चार मध्ये तिथे जे नदी आहे त्या नदीच्या काठावर एक मंदिर आहे मुदगलेश्वर नावाचं, आणि त्यांच्या एका मुलाचं नाव मुदगल मुदगल हे जे नाव ठेवलं त्या मुदगलेश्वर शिवाचं मंदिर आहे त्याच्यावर ठेवलं आहे. तर ते ऋणमोचनच्या जत्रेला जात होते, त्या ठिकाणी पाण्यामध्ये लोक घसरून पडत होते, तरीही लोक आंघोळ करायला तिथे जाताना ओले त्यांनी त्या मंदिरात जात, तर तेव्हा त्यांच्याकरता त्यांनी घाट बांधण्याचा पहिला प्रयत्न केला. आणि तेव्हा लोकांना जे तोपर्यंत ते घराच्या बाहेरच होते, तर लोकांना असं वाटलं गावकऱ्यांना की हा डेबू सारखा कोणतरी दिसतोय वेड्यासारखा, आणि त्यांचे कपडे फाटलेले किंवा दाढी वाढलेली, मिशा वाढलेल्या, म्हणजे केस वाढलेले, असं विचित्र परिस्थितीत ते होते. पण काम मात्र मोठं करत होते की तिथले दगड तिथला तिथलीच मुरुम वगैरे एकत्र आणून ते घाट त्यांनी बांधायला सुरुवात केली. तेव्हा मग गावकऱ्यांनी त्यांना मदत केली आणि पुढे मग त्यांच्या आईने म्हटलं चल आता घरी चल. तो म्हणाला घरी कशाला जायचं, माझं घर म्हणजे हे सगळं विश्वच आहे, हा समाज माझा विश्व आहे. नाही म्हणजे तुला पोरगा आहे किंवा मुलगी आहे किंवा बायको आहे तर ते सगळं आता विसर, मला हे एवढासा संसार करायचा नाही आणि इतर लोकांसारखं जगायचं नाही, आता आपण जगाचा संसार सांभाळू, असं त्यांनी काही विधानं केली, असा उल्लेख त्यांच्या चरित्रात अनेक चरित्रकारांनी लिहिला आहे. कारण समकालीन लोकांनी त्यांची चरित्र लिहिलेली आहेत. आणि प्रबोधनकार ठाकरे त्यांच्यासोबत बराच काळ होते त्यांच्या कीर्तनासोबत, तर त्यांनी सुद्धा चरित्र लिहिलं. आणि गोनी दांडेकर हे फार मोठे कथाकार, कादंबरीकार, हे सुद्धा त्यांच्यासोबत बराच काळ होते, कारण त्यांचे वडील अचलपूरला होते, अचलपूर आणि amaravati जिल्ह्यात आहे. तर तिथे त्या परिसरात गाडगेबाबा कीर्तन प्रवचन कीर्तन करीत असत, तेव्हा त्याचं आकर्षण होतं, कारण त्यांचं कीर्तन थोडं वेगळं होतं. म्हणजे बाकी कीर्तनकार जसे आता तबला पेटी आणतात आणि मग कीर्तनकार नाचतो, आपण नारदीय कीर्तन ज्याला म्हणतो, हरदासी कीर्तन, तसं काही कीर्तन नव्हतं. की वारकरी कीर्तनकार जसं पागोटं बांधतो आणि त्याला वीणा असते आणि मग अवतीभोवती टाळकरी असतात, तसंही त्यांचं कीर्तन नव्हतं. अगदी नामदेव महाराजांनी जे पहिलं कीर्तन केलं, ज्याचा उल्लेख जनाबाईंनी केला की कासेला करगोटा बांध तिथले पंढरच्या वाळवंटातले दगड घेऊन, दोन दगड घेऊन त्यांनी ते वाजवले आणि त्यातून कीर्तन केलं, असा उल्लेख जनाबाईच्या अभंगामध्ये येतो नामदेवाच्या कीर्तनाबद्दल. तर तशाच प्रकारचं त्यांचं कीर्तन होतं. आणि मग गावातले लोक टाळ घेऊन यायचे, कोणी मग मृदंग घेऊन यायचे आणि मग ते कीर्तन व्हायचं. असं वेळेवर ते कीर्तन व्हायचं. तर हा एक प्रभाव होता. आणि मग ते पंढरपूरला वारंवार जायला लागले. पंढरपूरला त्यांनी तिथे येणाऱ्या वारकऱ्यांसाठी धर्मशाळा बांधल्या. दोन धर्मशाळा त्यांनी बांधल्या, एक तपरीण धर्मशाळा आहे, एक चोखामेळा धर्मशाळा आहे. आणि त्या धर्मशाळा बांधताना एक अनुभव असा आहे त्यांच्या आयुष्यातला, बाळासाहेब खेर हे पुढे मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री झाले. त्या मुख्यमंत्रीच्या प्रधान पंतप्रधान त्याला म्हणायचे त्या काळात. तर ते पंढरपूरला मामाकडे राहिले, तर तिथे शिक्षण झालं त्यांचं. ते एकदा रस्त्याने जात असताना काही लोक एका अशा साधूच्या वेशातल्या माणसाला किंवा अशा फाटक्या माणसाच्या पाया पडतायत असं त्यांच्या लक्षात आलं. तेव्हा बाळासाहेब खेरांनी दाटले त्यांना, हे काय बुवाबाई चालवली आहे पंढरपुरामध्ये. तर ते म्हणे माफ करा, माफ करा मालक, असं त्यांनी माफी मागितली. आणि पुढे त्यांना कळलं की हे धर्मशाळा बांधतायत. अशा तऱ्हेने धर्मशाळा बांधणारा माणूस हा साधारण नाही. राहणं जरी साधं होतं, चिंध्या चिंध्या ते पांघरत नव्हते, मुळात त्यांना कपडे घेण्यासाठी पैसेच नव्हते. अशा काळामध्ये भटकती असताना त्यांचे कपडे फाटले होते, म्हणून लोक त्यांना ते चिंधे महाराज म्हणायचे. मग हातात गाडगं असायचं, ते गाडगा हातात घेऊन ते पाणी प्यायचे, ते gadge महाराज त्यांचं नाव पडलं. आणि मग अनेक प्रकारची नावं त्यांना त्या काळात लोकांनी पाडली. तर बाळासाहेब खेर हे पुढे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी म्हणजे गाडगेबाबांना एका वेगळ्या तऱ्हेने मदत केली. गाडगेबाबांचं जे ट्रस्ट होतं, म्हणजे पंढरपूरचं ट्रस्ट, तर त्याच्या ट्रस्टचे नियम करण्यासाठी जे वकिलाला जे कागदपत्र द्यावे लागतात, करावे लागतात, ते कागदपत्र बाळासाहेब खेरांनी मुंबईला करून दिले होते. असा त्यांचा परिचय चांगला पुढे दाट झाला. पण काय झालं की महात्मा गांधीच्या हत्येनंतर मोठ्या प्रमाणात ब्राह्मणांच्या विरोधात रोष निर्माण झाला. तेव्हा karmveer bhaurao पाटलांनी पुण्यात एक भाषण दिलं की बा ज्या ब्राह्मणांनी हत्या केली आपल्या महात्मा गांधींची, त्यांना आम्ही आमच्या गावात ठेवणार नाही. अनेक गावातून ब्राह्मण त्या काळात निघून गेले होते. तर तेव्हा karmveer bhaurao पाटलांनी रयत शिक्षण संस्था स्थापन केली आणि गरीब मुलांसाठी, ज्यांना खायला प्यायला मिळत नाही अशा मुलांसाठी त्यांनी शाळा काढली. आणि त्या शाळेचं अनुदान जे मुंबई सरकारने द्यायला पाहिजे होतं ते काही दिलं नाही बाळासाहेब खेरांनी, बंद केलं. हे बंद केल्यावर मग गाडगे बाबा गेले आपल्या बाळासाहेब खेरांकडे. ते म्हणाले, बा जी मुलं शिकतात इथे, ज्यांना अनुकूल वातावरण नाही, खायला मिळत नाही, प्यायला मिळत नाही, म्हणजे कपडे लत्ते नसतात, अशा मुलांसाठी भाऊराव पाटील इतकं मोठं काम करतायत, तर तुम्ही हे करायला नको, म्हणजे त्यांचं अनुदान बंद करायला नको. म्हणजे घटना घडली होती गांधी हत्येची, आणि त्या गांधी हत्येच्या वेळेस जे भाषण karmveer bhaurao पाटलांनी दिलं, प्रखर भाषण आहे ते. तर त्या भाषणामुळे संतापून बाळासाहेब खेर म्हणाले की हे जरी कर्मवीर भाऊराव पाटलांनी एवढं भाषण दिलं असतं, ते ब्राह्मणांच्या रक्ताचा एक थेंब जरी सांडला तरी मी त्याचा बदला घेईल, असं ते टोकाचं एक मुख्यमंत्री बोलतोय महाराष्ट्राचा, महाराष्ट्राचा नव्हता पण मुंबई प्रांताचे ते मुख्यमंत्री होते आणि त्याला प्रांतिक प्रांतिक सरकार असतं तेव्हा नाव इंग्रज सरकारने दिलं होतं. पूर्ण स्वातंत्र्य दिलं नव्हतं इंग्रजांनी, पण प्रांतिक सरकार स्थापन केली होती भारतात. तर असं एक प्रांतिक सरकार मुंबईचं होतं. तेव्हा महात्मा गांधींनी तेव्हा असं म्हटलं होतं, आम्हाला हे प्रांतिक सरकार बिरकार नको, पूर्ण स्वातंत्र्य पाहिजे. तर अशा तऱ्हेच्या एका प्रांतिक सरकारचे मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान नाव तेव्हा होतं, त्या ते बाळासाहेब खेर यांनी गाडगेबाबांचं ऐकलं आणि कर्मवीर भाऊ भाऊराव पाटलांचं अनुदान सुरू केलं. असं भाऊराव पाटील आणि गाडगेबाबा यांचा संबंध आहे. पुढे तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांबद्दल विचारलं तर babasaheb ambedkar हे उच्च विद्या विभूषित, म्हणजे परदेशात शिकलेले बॅरिस्टर वगैरे, तेरा चौदा डिग्र्या त्यांना त्यांनी घेतलेल्या, सगळ्या बऱ्याच विषयात घेतलेल्या, असा शिकलेला माणूस गाडगेबाबांचं कीर्तन ऐकायला मुंबईत अगदी एका बाजारपेठेतला प्रसंग आहे की ते खाली बसले, खाली बसले म्हणजे खाली एक बॅरिस्टर माणूस, तेव्हा त्यांच्या बाजूला विमादी पट पटवर्धन नावाचे पत्रकार होते, तर त्यांनी आपला रुमाल काढला आणि ते रुमालला रुमाल जमिनीवर टाकून आपण बसूया असं ठरवलं. तर ते बाबासाहेब आंबेडकरांनी तो विमा त्यांचा रुमाल ओढून घेतला. ते म्हणाले, ही जी बाजारपेठ आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती आपण म्हणतो अशा प्रकारची, तर तिथे स्वच्छता आहे, कारण गाडगेबाबांनी कीर्तन करण्यापूर्वी हा भाग स्वच्छ करून ठेवलाय, रुमालाची गरज नाही. हा एक प्रसंग बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भातला आहे. पुढे बाबासाहेब आंबेडकरांचं एका ठिकाणी भाषण चालू होतं आणि तेव्हा गाडगे बाबा तेव्हा त्यांना amaravati ला बियाणी होट सेठ म्हणून एक मारवाडी होते गृहस्थ, त्यांनी गाडी दिली होती. त्या गाडी ती अशी होती की ती खडखड खडखड वाजतच यायची. तर त्या बाबासाहेबांनी ओळखलं की गाडगेबाबा आले आहे, तेव्हा त्यांनी आपलं भाषण थांबवलं. म्हणजे एक अडाणी माणूस, काहीच न शिकलेला, जो कीर्तनकार आहे किंवा पंढरपूरची वारी करतो, अशा माणसाचं माणसाची गाडी आल्याचं कळलं बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं भाषण थांबवलं आणि गाडगेबाबांना विनंती केली की तुम्ही स्टेजवर या. तर गाडगेबाबा त्यांना म्हणाले की मी काही एवढा मोठा नाही की तुमच्या बाजूला बसेल, तुम्ही शिकलेला आहात, मोठे आहात, तेव्हा माझी लायकी नाही, म्हणून त्यांनी त्यांना हार घातला आणि मग गाडगेबाबा निघून गेले तिथून. असा एक प्रसंग. आणि मग गाडगेबाबा जेव्हा शेवटला काळ त्यांचा होता, जेव्हा त्यांना असं वाटलं की आपण आता जास्त काळ जगणार नाही, तेव्हा एकदा त्यांना भेटायला babasaheb ambedkar गेले, कारण ते कायदेमंत्री होते, म्हणजे केंद्रीय कायदेमंत्री असणारा माणूस हा त्यांना भेटायला गेला आणि त्यांना कळलं की ते आजारी आहेत, त्यांच्याकरता घोंगडं घेऊन गेले. तर गाडगेबाबा कोणाकडून कोणत्याच प्रकारची भेट घेत नव्हते, पण बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिली, मग त्यांनी स्वीकारली. मग त्यांना म्हटलं चोखामेळा जी धर्मशाळा आहे पंढरपूरची त्याचे विश्वस्त तुम्ही व्हा. त्यांना त्यांनी विश्वस्त केलं, म्हणजे विश्वास ठेवला आणि त्यांना ट्रस्टी केलं. म्हणजे गाडगेबाबा आणि आपले babasaheb ambedkar यांचे संबंध इतके जिव्हाळ्याचे होते, त्यात शिक्षण किंवा त्यांचं वय किंवा त्यांचं एकंदर दर्जा, सामाजिक दर्जा याला काही महत्व नव्हतं. अशा तऱ्हेने भाऊराव पाटील आणि गाडगेबाबांचा संबंध जसा होता तसा babasaheb आंबेडकरांचाही संबंध होता. दुसरे गाडगेबाबांचे आणखी जवळचे मित्र ज्यांनी त्यांना खूप मदत केली, डॉक्टर पंजाबराव देशमुख amaravati चे. पंजाबराव देशमुख भारताचे केंद्रीय भारताचे मंत्री होते, केंद्रीय कृषी मंत्री होते. तर कृषी मंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यावर ते amaravati ला आले आणि गाडगेबाबा एका ठिकाणी राहत नव्हते, पण त्यांना कुठून तरी बातमी मिळाली की पंजाबराव देशमुख येत आहेत. तर तो परिसर, ज्या भागात पंजाबराव देशमुख येणार तो परिसर गाडगेबाबांनी आपल्या खराट्यांनी पूर्ण स्वच्छ करून टाकला. आणि जसं त्यांची गाडी तिथे आली, पंचवटी चौक नावाचा चौक आहे amaravati मध्ये, Gadge गाडगेनगर आता त्या परिसराचं नाव आहे, तर त्या ठिकाणी ते जसे पंजाबराव देशमुख गाडीहून खाली उतरले गाडगेबाबांना दर्शन करायला, तसं गाडगेबाबांनी त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. की गाडगेबाबा वयाने मोठे, ते वीस वर्षांनी पंजाबराव देशमुख पक्षा मोठे होते, पण तरीही पंजाबरावांनी जे शिक्षणाचं काम सुरू केलं होतं किंवा शेतकऱ्यांसाठी त्यांनी कृषी संमेलन केलं, अनेक मोठमोठे उपक्रम केले, तर ते मोठे पण लक्षात घेऊन गाडगेबाबांनी आपल्या वयाचं भान न ठेवता त्यांच्या पायावर डोकं ठेवलं होतं. तर इतकं गाडगेबाबांचं मोठेपण त्यांच्या चरित्रातून आपल्याला दिसून येते.
सर, तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराजांची पण भेट झाली होती, त्याच्याबद्दल?
हो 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 तो तर फार मोठा प्रसंग आहे. मी माझ्या पुस्तकात कोणाकोणाच्या भेटी झाल्या त्याचे एक स्वतंत्र प्रकरण लिहिलं आहे. तर तुकडोजी महाराज हे amaravati जिल्ह्यातल्याच यावली नावाच्या गावचे. यावली amaravati जिल्ह्यात amaravati तालुक्यातलंच गाव आहे. आणि तुकडोजी महाराजांचंही बरचसं काम हे amaravati जिल्ह्यात होतं. आणि मग बाहेर इथे म्हणजे भंडारा, गोंदिया, बालाघाट, मध्य प्रदेशामध्ये ते फिरत होते. जेव्हा एकोणीसशे बासष्ट मध्ये चीनचं आक्रमण झालं भारतावर, तेव्हा त्या सरहद्दीवर जाऊन त्यांनी चीन आपल्या सैन्य सैनिकांना प्रोत्साहन दिलं होतं लढण्यासाठी. आणि मग त्यांनी लोकांना आपल्या सैन्याला मदत व्हावी, त्यांना काही अडचण येऊ नये पैशाची म्हणून दागिने त्यांनी ज्या काळात महिलांना मागितले, तेव्हा जे काही संरक्षण रोखे भारत सरकारने काढले होते त्या संरक्षण रोख्याला मदत हे तुकडोजी महाराजांनी मोठ्या प्रमाणात केली होती. आणि त्यासाठी त्यांनी महाराष्ट्र, मराठवाडातला काही भाग आणि विशेषतः मध्य प्रदेश या भागात त्यांनी कीर्तन यात्रा, प्रवचन यात्रा, ते प्रवचनही करायचे आणि कीर्तनही करत, त्यांची एक वेगळी कीर्तन शैली होती. तर असं ते त्यांना त्यांनी ते काम मोठं केलं होतं. स्वातंत्र्य संग्राम चळवळीत त्यांचा सहभाग होता. आणि एकोणीसशे पासष्ट मध्ये या पाकिस्ताननी हल्ला केला तेव्हाही पाकिस्तानच्या विरोधात त्यांनी सरहद्दीवर जाऊन गाणी म्हटली होती. तर अशा राष्ट्रीय पातळीवरच्या एका संताशी गाडगेबाबांचा संबंध होता.
तुकडोजी महाराजांचे शिक्षण खूप काही झालं नव्हतं. जसं लहानपण गाडगेबाबांचं गेलं तसंच लहानपण तुकडोजी महाराजांचं गेलं. त्यांचंही तेही मामाकडे किंवा हो मामाकडेच राहत होते. तर असं अशा तऱ्हेने दोघांचंही एकंदर व्यक्तिमत्व लहानपण आणि पुढचा काळ हा सारखा गेल्यामुळे दोघं समदुःखी होते एका परीने. आणि मग एकमेकाला एकमेकांच्या कार्यात ते मदत करत होते. म्हणजे गाडगे बाबा नी जेव्हा अडचणीत आले तेव्हा त्या तुकडोजी महाराजांना त्यांना मदत केली आहे. आणि गाडगेबाबांचा जेव्हा मृत्यू झाला म्हणजे मुंबईहून येताना ते पंढरपूरला त्यांचं शेवटलं कीर्तन झालं चौदा नोव्हेंबरला, तर ते त्या कीर्तनानंतर मग ते amaravati ला यायला निघाले, त्यांचा मृत्यू झाला वलगाव जवळ. आताही वलगाव नावाचं गाव आहे, तालुक्याचं गाव आहे, amaravati लागूनच आहे दहा किलोमीटरवर. तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी आता स्मारक बांधलेलं आहे. तर हे जेव्हा आपल्या तुकडोजी महाराजांना कळलं तर ते तेव्हा इकडे जळगाव जिल्ह्यात वगैरे मालेगाव या भागात आले होते. तेव्हा त्यांनी सांगितलं की मी येईपर्यंत काही अंत्यसंस्कार करू नका. म्हणजे तुकडोजी महाराज आल्यावर त्यांचे अंत्यसंस्कार केले. तेव्हा काही वाद झाले होते की बा त्यांचं कुठे करायचे, नागरगाव नावाचं गाव आहे, नागलवाडी, तिथे करायचं की मग वलगावला करायचं की amaravati ला करायचं. कारण amaravati ला मग आता जे गाडगेनगरचा भाग आहे त्या भागात त्यांना दहन केलं गेलं. हे तुकडोजी महाराजांच्या समेटामुळे ते मध्ये पडले. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख त्या दिल्लीला होते, तर तेही नेमकं तब्येत बरी नसल्यामुळे यायला निघाले होते, त्यांना मध्येच कळलं, ते सुद्धा आले. अशा तऱ्हेने तुकडोजी महाराज, गाडगे बाबा आणि पंजाबराव देशमुख हे तिघही amaravati जिल्ह्यातलेच महामानव होते आणि यांनी एकमेकाला आपा त्यांच्या त्यांच्या कामात मदत केली आहे. जसं आता मदत केली आहे, मी सहज आठवलं म्हणून सांगतो की की पंजाबराव देशमुखांनी गरीब मुलांसाठी, जे अनाथ मुलांसाठी वसतिगृह काढलं होतं, श्रद्धानंद वसतिगृह त्याचं नाव होतं. तर त्या श्रद्धा आता हे पंजाबराव देशमुख मंत्री झाल्यामुळे दिल्लीला राहत असत आणि त्यांचं येणं कमी झालं होतं amaravati ला. तेव्हा त्या वसतिगृहाची देखभाल करण्याचं काम किंवा ते पाहायचं काम बरेचदा गाडगे बाबा करीत असत. तर एकदा ते असंच गेले तेव्हा त्यांना लक्षात आलं की मुलं भाकरी खातायत पण त्यांच्याकडे भाकरी ठेवायला ताट वाटी काहीच नाहीये, मग ते हातावर घेऊन खातायत. तर ते तडक बियाणी शेठ त्यांचे जे मित्र होते Gadge नगरामध्ये त्यांचा बगीचा होता, त्याच ठिकाणी त्यांचं स्मारक झालंय आता. तर त्यांच्याकडे गेले, त्यांनी पन्नास ताट पन्नास वाट्या मागितल्या त्यांना, तर त्यांनी तेव्हा दिल्या आणि मग श्रद्धानंद वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांना ताट वाटी जेवण मिळालं. अशा तऱ्हेने आता अशा अनेक घटना आहेत की ज्यांनी एकमेकाला या लोकांनी मदत केलेली आहे.
आणि गाडगे महाराजांच्या म्हणजे बहुतांशी धर्मशाळा या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आहेत, मुंबईला आहेत, पंढरपूरला आहेत, कारण तिथं लोकांची गर्दी असते, लोकांची तिथं सेवा घडावी. परंतु देवाबद्दल गाडगे महाराजांना आस्था एवढी नव्हती. म्हणजे म्हणजे खरं तर हा महापुरुष अगदी अंधश्रद्धांना मान्य न करणारा, जातीभेदाच्या भिंती लाथाडणारा एक महापुरुष, स्वच्छतेचं स्वच्छतेचं अभियान पुढे घेऊन म्हणजे तिथून तर खरं जागरूकता चालू झाली.
असा हा महामानव ऍक्च्युली घरी इतकी मोठी श्रीमंती असताना सगळं धिक्कारून समाजसेवेसाठी ध्यास घेणारा,
हो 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 हम्म हम्म हम्म.
खरंच तर सॅल्यूट केला पाहिजे आपण अशा महामानवाला. सर तुम्ही हा तुम्ही खूप सुंदर अशी माहिती दिली सर.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
अशीच काही माहिती हवी असेल तर पुन्हा एकदा चर्चा करू आपण
हो हो हो, अवश्य अवश्य. हो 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 हो, चालेल चालेल.
एखादा वेगळा विषय घेऊन. खूप खूप धन्यवाद.
हा.